गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. सकल हिंदू समाजच्या वतीने कजगाव बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, संपूर्ण व्यापारपेठ बंद. भडगाव तालुक्यातील कजगाव येथे आज सकल हिंदू समाजतर्फे जाहीर करण्यात आलेल्या जळगाव जिल्हा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व कजगाव येथील सर्व समाजाच्या व्यापाऱ्यांनी आपले कामकाज व व्यवसाय बांगलादेशी हिंदू बांधवांच्या सद्यस्थिती निषेधार्थ शांततामय संपूर्ण दिवस व्यापार बंद ठेवले होते. बांगलादेशातील हिंदूवर अन्याय, अत्याचार व अमानुष भयंकर अमानवीय घटनांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यासह कजगाव येथे सकल हिंदू समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन बांगलादेशात झालेल्या निषेधार्थ कजगाव शहर संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने कडकडीत बंद करून निषेध करण्यात आला. यावेळी असंख्य समाज बांधव उपस्थित होते.